हॅलो फार्मर्स, जय श्रीराम. मी योगेश, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि जवळपास मागचे जे दोन व्हिडिओ टाकले होते त्याबद्दल शेतकऱ्यांना भरपूर असं मत व्यक्त केलं. त्यांचं कमेंट सेक्शनमध्ये भरपूर जणांना व्हिडिओ आवडला, त्यांनी लाईक केलं. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना काही अडचणी होत्या त्यांनी आपल्याला जवळपास भरपूर कॉन्टॅक्ट केले. जवळपास 150पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तर आपण दिले. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट मला ही जाणवली का बाबा ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये काळा बाजार कसा होतो आहे याच्याबद्दल थोडीशी आणखीन माहिती द्या आणि शेतकरी कसा फसला जातो आहे हे थोडंसं आम्हाला डिटेलमध्ये सांगा. असं मला भरपूर शेतकऱ्यांनी त्यावेळेसच सांगितलं होतं, कारण तो व्हिडिओ जवळपास आपल्या 52,000 पेक्षा जास्त व्ह्यूज त्याला कंप्लीट झाले ते आणि भरपूर शेतकऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलं. त्याबद्दल खरोखर मनापासून शेतकऱ्यांचा आभार. 1% शेतकऱ्यांना काय बोचलं आणि काय टोचलं ते शेतकरी नाही, ते नर्सरीवाले आहेत. त्यांनी काही प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नाचे उत्तर देत पहिले आणि नंतर आपल्या पळवाटा काय आहेत त्यासुद्धा त्यासोबत कव्हर करून घेऊ. तर त्या केळोपंतांनी काय प्रश्न विचारला होता का ड्रॅगन फ्रूट शेती एवढी परवडत नाही तर तुम्ही 12-12 13-13 एकर का केली? तर दादांनो, का ही 2021 साली लागवड केलेली बाग आहे आणि ह्या भागामध्ये आमच्या इथं कपास आणि एरंड हे केलं जातं. माझ्याकडे जे पाणी आहे 2100 TDSचा एक बोर आहे, दुसरा ते 2400 TDSचा आहे, एक 3850 TDSचा आहे. इतक्या खाऱ्या पाण्यामध्ये दुसरं हॉर्टिकल्चरचं पीक होत नाही दादा. आणि 45 डिग्रीपर्यंत तापमान जातं, त्याच्यामुळे आमच्याकडं इथं फक्त कपास, एरंड आणि खजुरी वगैरे त्या केल्या जातात. तर माझं मत वैयक्तिक हे आहे की बाबा एरंड आणि कपास केलं तर स्वतःची मजुरी टाकली तर त्याच्यामध्ये 30,000 राहत नाही. आणि मी <coughs> 12-12 एकरचा प्लॉट आहे, याच्यामध्ये 13.5 ते 14 टनाचा ॲव्हरेज घेतो ह्या फार्मवर. जिथं पाणी चांगलं आहे आणि जिथं जमीन चांगली आहे तिथं 16.5 टनाचा ॲव्हरेज घेतलेलं आहे मागच्या 2 वर्षापासून. तर <coughs> उद्याच्याला याचे रेट 30 रुपये जरी आले ड्रॅगन फ्रूटचे तरी 14 त्रिक 42, 4,20,000. म्हणजे मी म्हणतो 4 लाख जरी राहिले आणि त्याच्यामध्ये प्रोडक्शन कॉस्ट माझी 1.5 लाख रुपये जरी पकडली तरी मला 2.5 लाख रुपये राहते, जे की बाकी क्रॉपच्या कम्पॅरेटिव्हली 10 पटीने जास्त आहेत एरंड आणि कपासच्यापेक्षा. तर माझी मेंटॅलिटी जी आहे ती आहे. आपली दालचे तुम्ही जे नर्सरीवाले जे सांगतात ना शेतकऱ्याला का आम्ही 9 लाख कमवले आणि आम्ही 10 लाख कमवले, ते माइंडसेट जो आहे ना, जे शेतकरी त्या माइंडसेटने काम करतात ना का बाबा मी नर्सरीवाले 9 लाख कमवलेत आणि मला 7 लाख जरी आले तरी परवडन, हे माइंडसेट सगळ्यात बेकार आहे. ह्या माणसांना पहिला लॉस होता, त्यांना 50 रुपये रेटसुद्धा परवडणार नाही. हे माझं मत आहे. कारण काय होतं का नर्सरीवाले गाजर दाखवतात हे का आम्ही 9 लाख कमवले, तुम्ही 7 लाख जरी कमवले तरी चालते. दादांनो, नर्सरीवाले तुम्हाला मी खोटं बोलत नाही, तुमच्या ज्या लागवडी आहेत 2021 आणि 2022च्या लागवडी असत्या, 2022ला माला काढला असेल, तुम्ही 2024ला काढला असेल, मागच्या वर्षापर्यंत 200 ग्रामच्या खालचा जो माल होता त्यालासुद्धा तुम्हाला 120 रुपये रेट भेटत होता दादांनो, 200 ग्रामच्या खालचा.
आणि 200 ग्रामच्या वरचा त्याला जवळपास 150 रुपये भेटत होता. माझं मत काय बाबा, तुम्हाला 150 रुपये भेटून सुद्धा तुम्हाला 9 लाख रुपये राहायला लागलेले आहेत. म्हणजे तुम्ही 5-5, 6-6 टन माल काढायला लागलेत फक्त 3-3, 4-4 वर्षाच्या रोपांना. तर तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे की बाबा तुम्ही शेतकऱ्यांना बेवकूफ बनवतात. 5-5, 6 टन उत्तर काहीच नाही आहे. 10 टनाच्या खाली जे शेतकरी काम करतोय ना तो फेल आहे. माझं मत आहे त्या माणसाला पोलसहित जमीन विकावं लागणार आहे. ते कसं, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथं देतो एकदा. ड्रॅगन फ्रूट लागवडीसाठी 5 लाख रुपये खर्च मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेला आहे. 5 लाख रुपये खर्च तो पकडून चाला. नंतर 1 लाख रुपये तुम्हाला कव्हरिंगचा खर्च सांगितला जातो, तिथं 5 लाख 6 लाख झाले. पहिल्या वर्षीची मजुरी जी आहे तर त्याच्यामध्ये खत औषधं ते पहिल्या 12 महिने तर उत्पन्न निघणार नाही. मग 12 महिने उत्पन्न जर निघणार नाही तर तुम्हाला 12 महिन्यापर्यंत लेबर खर्च करावा लागणार, पाणी द्यावं लागणार, औषध द्यावं लागणार, जे असन गवत वगैरे काढून घ्यायचं असेल ते करावं लागणार आहे. मोटरीचा खर्च राहील, लाईट बिल राहील, पाण्याचा खर्च राहील. मग 50,000 रुपये तुमची ती मजुरी राहील. दुसऱ्या वर्षीची कमीत कमी 2-3 टन माल निघन दुसऱ्या वर्षी 12 महिन्यानंतर. तर 2-3 टनाचा जर ॲव्हरेज पकडला बाबा तुम्हाला तर 3 टन पकडा, तर त्याच्यामध्ये कमीत कमी जी मजुरी 50,000 होती ती 70,000पर्यंत तरी जाईल, बरोबर ना? तर मग माझं म्हणणं काय, दुसऱ्या वर्षीची 70,000 पकडा, तिसऱ्या वर्षी जवळपास 5-6 टनापर्यंत ॲव्हरेज देईन, बरोबर ना? नर्सरीवाले सांगताय तुम्ही तसं. जर तुमच्या 4-4 वर्षात जर तुमचे 6 टनाच्या वर उत्पन्न गेलं नाही आणि तुम्ही ज्याला रोपं देताय त्यांचे कसे जाणार 6 टनाच्या वर? मी म्हणतो बाबा 8 टनापर्यंत तुमचं ॲव्हरेज गेलं, 8 टन पकडून घ्या दुसऱ्या वर्षाला, 8 टन पकडा, नाही तर 9 टन पकडा, 10 टन पकडा, चला 10 टनाचा ॲव्हरेज पकडा, 10 टनापर्यंत जातच नाही पण 10 टन पकडा. मग माझं म्हणणं काय, दुसऱ्या वर्षीचं 4 टन आणि तिसऱ्या वर्षाचं 10 टन. आता एकंदरीत तुमच्या लागवडीच्या आधी जेव्हा पहिलं पाणी जातं आहे त्याच्या आधी 6 लाख रुपये तुमचा खर्च आहे, 6 लाख रुपये त्याला गेले. नंतर पहिल्या वर्षीची मजुरी जे राहणार किंवा बाकीचा खर्च राहणार प्रोडक्शन कॉस्ट ते 50,000 पकडा, 6.5 झाले. नंतर दुसऱ्या वर्षीचं 70-75 हजार पकडा, 70,000 पकडा. नंतर ते किती झाले, 7,20,000 झाले आणि 1 लाख तिसऱ्या वर्षाचा, म्हणजे जवळपास 8,20,000 रुपये तुम्हाला, 8 लाख रुपये तुम्हाला 3 वर्षाची मजुरी आणि त्याचा खर्च येणार आहे. आणि तुम्ही दुसऱ्या वर्षाला 4 टन माल निघतंय आणि तिसऱ्या वर्षाला 8 टनापर्यंत निघतंय. मी तर म्हणतो 10 टनापर्यंत गेला, 14 टन माल निघायला लागला. आजचे रेट 50 रुपयाने गेलेला आहे. मी जवळपास 46 टन माल काढलेला आहे, 46 टन फक्त ह्या 4 दिवसामध्ये 12 एकरामध्ये. आणि मला आलेले रेट जे आहेत ना तुम्हाला मी सांगतो, 200 ग्राम प्लसचा जो रेट आहे ते जवळपास 55-60 रुपये रेटने आलेला आहे. कारण माझा नाही, माझ्यासोबत जवळपास पूर्ण गुजरातचा आणि महाराष्ट्राचा बेल्टचा सगळ्याचा माल आलेला आहे. आणि हीच कंडिशन राहणार इथून पुढं, रेट कमीत कमी पकडून घ्यायचे. आणि 50 रुपये जर रेट तुम्ही जर पुढच्या याच्यानुसार जर पूर्ण वर्षाचा जर पकडला ना तर 14 टनाचे 14 पंचे 70, 7 लाख व्हायला लागलेले आहेत आणि तुम्ही स्वतः 8.5 लाख रुपये घालायला लागलेत. मी तरी 10 टनाचा ॲव्हरेज पकडलेलं आहे. ह्या भामट्यांचे 6-6 टनाच्या पुढे ॲव्हरेज नाही गेलेले. 3-3, 4-4 वर्षाचे प्लॉट होऊन सुद्धा यांनी फक्त नर्सऱ्यावर पैसे कमवलेले आहेत. आता नर्सऱ्यातून पैसे कसे कमावलेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला कवर करून सांगतो. मग मला सांगा, ज्या याच्यामध्ये तुम्हाला पहिले 3 वर्ष खर्च करावा लागते त्याच्यातला 1 रुपया बेनिफिट निघत नाही.
जवळपास 14 पंचे 70, 7 लाख रुपये निघायला लागलेत. आणि पहिल्या 3 वर्षापर्यंत तुम्हाला लागवडीचा खर्च किती आलेला आहे? जवळपास 8-8.5 लाख रुपये खर्च व्हायला लागलेला आहे. तर दादांना घर जाळून कोळशाचा धंदा करू नका. व्हरायटी अशी चॉईस करा ज्याचं प्रोडक्शन 10 टनाच्या वर आहे आणि होता होईल तेवढी प्रोडक्शन कॉस्ट कमी करा. का बाबा 6-6, 7-7 लाख रुपये एकरी खर्च करण्यात मजा नाही आहे. कमी खर्चामध्ये होता होईल तेवढी ड्रॅगन फ्रूटची कॉस्ट करा. जिथं 40 प्लॉट बघा, पैसे प्लॉट बघायला नाही लागत, पैसे लागवडीला लागतात. आणि जे शेतकरी याच्यात फसला ना ट्रॅपमध्ये, त्या माणसाला रडायला माणसं भेटत नाही. हे मी माझी गोष्ट तुम्हाला खोटं बोलत नाही, मी सांगतोय. आणि मी ते 80% लोकांचं मत काय आहे ते सांगितलं. ह्या नर्सरीवाल्यांना वाटलं मी लॉसमध्ये. दादांनो, माझं 14 टनाचं 14.5 टनाचं ॲव्हरेज आहे. मला भरपूर जण म्हणतात का बाबा तू तुझ्याकडे 12 एकराचं काय काय केलं बाबा. तर मी तुला सांगितलेलं आहे दादा का बाबा मला उद्याच्याला 30 रुपये रेट आला तरी मला परवडणार आहे, कारण मी तुमच्यासारख्या लाखाचं गाजर नाही दाखवत लोकांना. उद्याच्याला मी प्रोडक्शनवरच काम करतोय. आजच्या कंडिशनला मागच्या 29, 30, 31, 1 आणि आजची कंडिशन 2 आहे. 12 एकरामध्ये जवळपास रात्रंदिवस पॅकिंग चालू होती. आपले एका एका दिवसाला 12-12 टन माल काढलेला आहे. ज्या लेबरनी जवळपास मी म्हणतो फक्त दाबिलीवर काम केलेलं आहे आणि दिवसातले 3-3 4-4 4 झालेले आहेत, कारण एका टायमाला माल पिकून जाते, माणसाची झोप उडून जाते इतकी मेहनत करण्यामध्ये. मग माझं मत काय का बाबा 14-14 टनापर्यंत आम्ही माल काढतो आणि 14 पंचे 70, 50 रुपये जरी ॲव्हरेज रेट पकडलं तर 6-7 लाख रुपये राहतात. त्याच्यामध्ये 1.5-2 लाख रुपये मजुरी पकडून घ्या, 5 लाख रुपये आम्हाला राहतात मेहनत करणाऱ्याला, प्रोडक्शन काढणाऱ्याला. आता हेच नर्सरीवाल्यांचं गणित सांगतो, त्यांच्या दृष्टिकोनातून पैसा काय आहे. तर हे काय करतात हरामखोर, 4-4 एकराचे 3-3 एकराचे जमीन असून सुद्धा 1 एकरचा ड्रॅगन फ्रूट ठेवतात फक्त लोकाला शॅम्पल दाखायला, आणि 2-2 एकराच्या नर्सऱ्या करतात. आता अर्ध्या एकरामध्ये कमीत कमी नाही म्हटलं तर 1 लाखाच्या वर रोपं बनतात. मग माझं म्हणणं काय बाबा, या अर्ध्या एकरामध्ये जर तुमची जर 1 लाख रोप बनतात आणि तुम्ही 30 रुपयाने जर रोपं विकतात तर तुम्हाला कमीत कमी नाही म्हटलं तर 30 लाखाचं व्हायला लागलंय. त्याच्यामध्ये काय मजुरी येते का काय येतं का काय येतं. जसं ड्रॅगन फ्रूट मी म्हणतो बाबा माझं आजच्या कंडिशनला 1 एकरा 14 टन माल काढायचं, याच्यामध्ये माझं कमीत कमी वर्षभराची मजुरी येणार, मेहनत येणार, खताचा खर्च येणार, औषधाचा खर्च येणार, लेबर चार्जेस येणार, जसं ट्रान्सपोर्टला माल पाठवावं लागतं त्याला ट्रान्सपोर्टेशन चार्जेस येणार, बॉक्सचे चार्जेस येणार, क्रेट असेल तर क्रेटचे चार्जेस येणार, नंतर व्यापाऱ्याला येणार 8-10% कमिशन असेल ते जाणार. एवढ्या सगळ्या भांबट पसारा फिसारा करून सुद्धा आम्हाला जर माझं मत काय 7 लाख रुपयाचं होत असेल आणि त्याच्यामध्ये 2 लाख रुपये जर खर्च जर अशा पद्धतीने होत असेल तर 5 लाख रुपये राहतात. ह्या आरामखोरांनी नर्सरीचा बिझनेस उभा केलेला आहे. 2021 आणि 22 पासूनच्या लागवडी सांगते एक एक एकराच्या पुढे ड्रॅगन फ्रूट कधी वाढीला नाही, नुसत्या नर्सऱ्या वाढीत गेलेले आहेत. आता ह्या आरामखोरांनी अर्ध्या अर्ध्या एकरामध्ये 50-50 आणि 1-1 हजार रोपं विकून 30-30 लाख रुपये काढलेले आहेत. आणि हे सांगते तर रेट कधीचे 2022 आणि 2023चे का बाबा तुम्ही 100 रुपयांनी रेट पकडला काय 90 रुपयांनी विकलेला काय. आता तुम्हाला पावत्या दाखव काय, जा तुम्ही शेतकऱ्यांना खरं खोटं बोलत नाही.
मार्केटला जाऊन बघा एक महिना कम्प्लिटली. माझं म्हणणं आहे, एका महिन्यात 4 वेळा मार्केटला चक्कर मारा, तुम्हाला ॲव्हरेज रेट काय आहे ते कळून येईल. फक्त भयंकर परिस्थिती आहे. ज्या शेतकऱ्यांनी ह्या लागवडी केलेल्या आहेत ना त्यांना ह्या परवडणार नाही, ज्यांनी फक्त लाखाचे आकडे बघून हे केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट घाण सवय म्हणजे काय माहिती आहे का, नर्सरीवाला त्यांच्या डोक्यात दुसरं भूत काय घालतो माहिती आहे का, का आम्ही 30 रुपयानं रोप दिलेलं आहे, तुम्हाला भविष्यात लागलं तर तुम्ही रोपं काढून विका, रोपामध्ये पण भरपूर पैसा आहे आणि प्रोडक्शनमधून काढू शकतात आणि याच्यातून काढू शकतात. अरे दादांनो, तुम्ही नर्सरीवाले तुम्ही भयंकर चालू माणसं आहेत बाबांनो. शेतकरी वर्गाला माझं मत आहे का बाबा तुम्हाला ड्रॅगन फ्रूटची लागवड करायची तर तुम्ही प्रोडक्शन बेसिसवरच करा, कारण नर्सरीवाले त्यांना 100 रुपये 120 रुपये तर रेटचं गाजर दाखवतात, रोपाचं गाजर दाखवतात. आणि ह्या याच्यामुळे काय होतं का शेतकरी माणसाच्या डोक्यात हे करतो का बाबा मी <coughs> पहिला 2 वर्षात 6 लाख कमीन आणि 8 लाख कमीन, जिथं लाखाच्या बाता करतात तुम्ही, त्यांनी होतं काय का उद्याच्याला रेट 70 रुपये जरी आला आणि 60 रुपये जरी आला तरी शेतकऱ्याच्या तोंडावर 12 वाजलेले राहतात. कारण काय का बाबा 60 रुपये रेट परवडत नाही, 70 रुपये परवडत नाही, कारण त्यांनी लाखाचा जो माइंडसेट ठेवलेला आहे ना तर तो चुकीचा आहे दादांनो. रेट तुमच्या हातात नाही आहे ना माझ्या हातात आहे, रेट नाही आपल्या हातात, प्रोडक्शन आपल्या हातात आहे, प्रोडक्शनवर काम करा. आणि ड्रॅगन फ्रूटची लागवड करताना ज्या शेतकऱ्याचं 10 टनाच्या वर 12 टनाच्या वर उत्पन्न आहे अशा शेतकऱ्याकडे बघा, होता होईल तेवढा लागवडीचा खर्च कमी करा, हे माझं मत आहे. आता माझ्याकडे जवळपास नाही म्हणलं तर 12 बाय 8ची लागवड आहे दादांनो. 12 बाय 8ची लागवड असताना 400 पोलवर मी जर 35-35 किलो माल घेऊ शकतो. या आरामखोराकडून 12-12 13-13 किलोपर्यंत रिंगवर माल घेतला जात नाही. मी शेतकऱ्याला नाव ठेवीत नाही आहे, शेतकरीचा माझं मत पण नाही आहे. ह्या लोकांनी नर्सरीवाल्याला बोलतोय मी, जर हे शेतकरी क्लेम करतात का बाबा 9 लाख आणि 10 लाखाचं आमचं उत्पन्न आहे, रेट 100च्या खाली नाही आहे, तर तुमच्या 6-6 टनावाल्या व्हरायटी किंवा 6-6 टनावाले हे रोपं तुम्ही का देताय लोकाला? माझा हा प्रश्न आहे दादांनो. तुम्ही शेतकरी तुमचं खोटं बोलत नाही. तुम्ही जर कधी जर किराणा दुकानात जर गेले आणि 10 रुपयाचं जर चिप्स पॅकेट जर घेतलं आणि ते जर फुटल्याला जर निघलं हलकसं, त्याच किराणा दुकानदाराला तुम्ही उभ्याने घोडा लावतात का बाबा हे फुटलेलं आहे, तुला का पैसे फुकट देतात का? आणि इथं लाखा लाखाचे रोपं तुम्ही डोळे झाकून विकत घेतात, याच्यामध्ये चुकी तुमचीसुद्धा आहे. तुम्ही तुमचा माइंडसेट बदला, तुम्ही 40 जागेवर चौकशी करा. जसे तुम्ही बाकीच्या गोष्टीची हे करतात ना तसे 4 लाख डोळे झाकून 5 लाख डोळे झाकून खर्च करण्याच्या ऐवजी कमीत कमी 40 शेतकऱ्यांना भेटा, त्यातले 2 शेतकरी 3 शेतकरी जे ड्रॅगन फ्रूटचे चांगलं उत्पादन घेतात यांची खरोखर चौकशी करा, नंतर त्याच्यामुळे हे करा. माझ्या शेतकऱ्याला मी खोटं बोलत नाही, मी माझ्या स्वतःचा बडेजाव करीत नाही, पण जेवढे पण शेतकऱ्यांना मी मागचा व्हिडिओ आला असेल किंवा 200पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी मला कॉल केलेला आहे, त्यांना माझं मत हे आहे का बाबा तुम्ही बघायला पैसे नाही लागत, ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट बघा, 4 गोष्टी शिकायला भेटत्यान, बघायला भेटत्यान, आणि मी ज्या गोष्टी सांगतोय त्या करायला भेटत्यान. माझं मत काय आहे का बाबा ड्रॅगन फ्रूट शेतीला कव्हरिंगची गरज नाही, तुम्ही का करताय? आणि ज्या शेतकऱ्यांचं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी म्हणलेलं आहे की बाबा तुझं जे एक प्लॉट आहे, माझा जो आता 2 एकरचा प्लॉट होता, त्याला वरून नेट दिसतंय त्यांना. पण दादांनो, त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर समजून घ्या का ड्रॅगन फ्रूट त्याच्यामध्ये माझं ऑगस्टमध्ये लावलेलं आहे, ऑगस्ट 2024ला, 25 ऑगस्ट 2024ची लागवड आहे. त्या शेडनेटला लावून जवळपास 6 वर्ष झालेले आहेत. त्यामध्ये आम्ही काकडी, शिमला मिरची आणि हे पीक घेत होतो, टोमॅटो वगैरे. पण जे वादळ आलं होतं मागच्या वर्षी, त्याच्यामध्ये आमचं शेडनेट पूर्णपणे उद्ध्वस्त झालं बाजूने आणि त्याच्यामुळे आम्ही ड्रॅगन फ्रूट लागवडीचा निर्णय घेतला, कारण रिपेरिंग कॉस्ट त्याची भरपूर होती. मग आम्ही रिपेरिंग कॉस्ट न करता त्याच्यामध्ये हाही तसंच आता, कारण वरची नेट काढायची किंवा ते करायचं म्हणलं तरी लेबरचा खर्च आहे. मग जसं चालतंय तशी गाडी तर आम्ही चालवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. 8 महिन्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये भरपूर 8 महिन्यातच प्रोडक्शन चालू झालेलं आहे. तो आमचा रिसर्च प्लॉट आहे. मग माझं मत काय का दादांनो, या बघा, शेतकऱ्यांनी खरंच बघायला पाहिजे. माझं म्हणणं आहे, 4 लाख रुपये लागत आहेत ना, 4 लाख लागवडीला 5 लाख रुपये, तर ते 5 लाख रुपये राहू द्या, आधी 5-10 हजार रुपये स्वतःच्या खिशातून काढा आणि जवळपास 30-40 ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट बघा, तेव्हा तुम्हाला अंदाज येईल. आता जवळपास मी मागच्या 4-5 दिवसामध्ये जवळपास 46 टनापर्यंत माल काढलेला आहे. अक्षरशः भयंकर परिस्थिती आहे. 60 रुपयाच्या रेट पुढे गेलेला नाही आहे. भारीतला भारी माल जरी असला एक्सपोर्ट क्वालिटीचा तरी 60 रुपयाच्या वर रेट नाही आहे. आणि हे नर्सरीवाले जे 100-100 <coughs> आणि 120 रुपयाचं रेटचं गाजर दाखवतात, तर ह्या मायाजालपासून बाहेर निघा आणि ड्रॅगन फ्रूटच्या प्रोडक्शनवर काम करा. सगळेचे सगळे रोपं नाही विकू शकत, शेतकऱ्याला प्रोडक्शनवरच काम करावं लागणार आहे. नर्सरीचे धंदे आता बंद होणार आहेत, कारण हे आता व्हिडिओ आपले चालू आहेत ना. प्रत्येक शेतकऱ्याने हे मुद्दा उचलला पाहिजे का दादा रोपं कसे देतोस ना तू, तर तो प्रोडक्शन सांग, 4 वर्षाचं काय हे सांग. तुझ्याकडं जर 5 एकर जमीन असून जर तू 1 एकर ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे आणि 2 एकरच्या नर्सऱ्या ठेवल्यात का, तर त्याच्या मागचं कारण हे आहे का एका एका एकरामध्ये कमीत कमी यांनी नर्सऱ्या टाकल्या ना 30-30, 40-40 लाख रुपये यांना नर्सऱ्यामधून राहतात. आणि हे हरामखोर यांना घेणं देणं एवढं नाही आहे. उद्याच्याला तुम्ही यांच्याकडून रोपं घेतले आणि त्याच्या गेटच्या बाहेर त्याचा टेम्पो शेतकऱ्याचा पलटी जरी झाला ना तरी यांना घेणं देणं नाही. आणि शेतकऱ्याचं चुकतं काय का बाबा, हे त्याचे नर्सरी ते बघून येतात का बाबा यांनी लाख लाख दोन दोन लाख रोपं विकलेले आहेत. आणि ज्यावेळेस ही व्हरायटी फेल जाते किंवा तेवढं उत्पन्न निघत नाही, हे नर्सरीवाल्याला जेव्हा जेव्हा विचारतात का बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, रोपं आमचे मरायला लागलेले आहेत, रोपं रिंगच्या बाहेर यायना 6-6 महिने झाले, तर त्या टायमाला शेतकरी नर्सरीवाला सरळ सरळ सांगतो का बाबा आम्ही 2 लाख रोपं विकलेले आहेत आणि इतके इतके रोपं विकून सुद्धा कोणाला प्रॉब्लेम आला नाही, तुम्हीच काहीतरी केलेलं आहे, तुमचाच प्रॉब्लेम आहे. शेतकरी बावचळून जातो. शेतकरी प्रश्न विचारून विचारून काय करणार आहे, करून करून काय करणार आहे शेतकरी? जे करायचं ते तुम्हाला लागवडीच्या आधीच करणं आहे दादांनो. निर्णय घ्या जे असेल ते. आता ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत आपला 46 टन माल कसा निघाला, काय निघाला याच्या बाबतीत थोडंसं अपडेट करून घेऊ आणि तुम्हाला सांगतो मी काय काय नाही.
चला, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर पसंत पडला तर लाईक करा आणि आपलं मत जे कमेंट सेक्शनमध्ये टाका. आणि मी काय करेन का, डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या फार्मचं लोकेशन टाकतोय. ज्या शेतकऱ्यांना आपलं फार्म बघायचं असेल, 100% 12 महिन्यात फुल एंट्री आहे. शेतकऱ्यांनी बघावं, शिकावं, समजून घ्यावं, हे माझं मत आहे. आणि 100% खर्च करा 4-5 हजार. आपल्या लोकेशनपासून फ्रीमध्ये एंट्री आपल्या फार्मला. येऊ शकतात, बघू शकतात कशा पद्धतीने लागवड आहे, कशा पद्धतीने नाही. <coughs> चला, भेटूयात. Thank you, have good day.